मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सिंहस्थ कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी या महत्त्वाच्या मेळ्याबाबत तब्बल तीन बैठकांचं आयोजन केलं. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे या बैठकांना जिल्ह्यातील खासदार, सत्ताधारी आमदार आणि मंत्र्यांना जाणून बुजून दूर ठेवण्यात आलं होतं. परिणामी राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी गिरीश महाजन यांना थेट टोला लगावला. जळगाव जिल्ह्याकडेही लक्ष द्या या सूचक वक्तव्यामुळे महाजन आणि भुजबळ यांच्यातील शाब्दिक चकमक चांगलीच गाजली. आता या वादाला भुजबळ यांनी आणखी एक नवा ट्विस्ट दिला. भुजबळ यांनी आज नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आढावा बैठकीचं आयोजन केलं असून जिल्हाधिकाऱ्यांसह प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांना हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची कोंडी होण्याची शक्यता निर्माण झाली. प्रशासनावरही त्याचा थेट परिणाम येऊ शकतो.
मी इथे काही पालकमंत्री म्हणून आलो नाही, पण मंत्री म्हणून जे आहे कुठली कामं काय होतात ते समजून घेण्याचा माझा अधिकार आहे.
दरम्यान नाशिकच्या पालकमंत्र्यांची नियुक्ती अद्याप रखडलेली आहे. भाजप नेते गिरीश महाजन हे या पदासाठी प्रमुख दावेदार असल्याचं मानलं जातं. महाजन यांनीही स्वतः या इच्छेबाबत स्पष्ट विधान केल्यामुळे सिंहस्थ कुंभमेळा हेच आता पालकमंत्री पदाच्या राजकीय समीकरणाचं केंद्रबिंदू ठरत आहे. याच दरम्यान शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी तर थेट विरोध दर्शवला आणि म्हटलं, नाशिकमधील राष्ट्रवादीचे एकही आमदार भुजबळांच्या बाजूने नाहीत. पालकमंत्री पदासाठी त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात नवीन चर्चांना उधाण आलं.
माझा स्वतःचा भुजबळ साहेबांना वैयक्तिक विरोध आहे, राष्ट्रवादीच्या आमदारांचा विरोध आहे आणि बीजेपीच्या आमदारांचा विरोध आहे. परंतु पालकमंत्री कोण ठरवणार हे मुख्यमंत्री महोदय ठरवतील. परंतु भुजबळ साहेबांबरोबर आज एकही आमदार नाही, ते एकटेच आहे.
छगन भुजबळ हे अं, तेल लावलेला पलवान आहे. आता काय काय तेल लावून करेल यांचं ते आता येणारा काय सांगेल.
Nashik जिल्ह्यात सध्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे असे चार मंत्री आहेत. तरी देखील सिंहस्थ कुंभमेळ्याचा कारभार जिल्ह्याबाहेरील गिरीश महाजन यांच्याकडे सोपवण्याचे प्रयत्न सुरू असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. याच कारणामुळे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजपवर दबाव वाढवण्यासाठी कोणतीही संधी सोडायला तयार नाहीत. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी या राजकीय घडामोडींना सामोरं जाण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे आगामी काळात छगन भुजबळ आणि महायुतीतील सहकारी मंत्र्यांचा प्रभाव किती पडतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.